सो हॅलो गाईज, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे dalgona coffee. सो चला, त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे कॉफी, चहाची गाळणी, ताट, साखर आणि पाणी. तर आता एका ताटामध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि चाळणीने एकदम असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गाईज, ही कॉफी मी पहिल्यांदाच बनवते आहे. आणि मी गाईज जुगाड केलेले आहे, तुम्ही पाहू शकता स्टँडचा. आता आपल्याला ह्या चाळणीने विस्क करायचं आहे. आणि गाईज, लिटरली माझे हात एवढे दुखायला लागले होते, काय सांगू तुम्हाला. हे म्हणजे dalgona coffee खूपच हार्ड आहे बनवणं. तर मी पहिल्यांदा बनवले, तुम्ही पाहू शकता किती थिक झालेली मस्त. आणि मी हिला थोडीशी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती, तर अजूनच थिक झाली. आता मी एका कपामध्ये दूध घेतलेलं आहे गरम आणि त्याच्यामध्ये ही कॉफी टाकली. तुम्ही पाहू शकता थिकनेस खूप छान आहे हिचा. आणि आता व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतीये. आणि गाईज, मी ना थोडीशी दुधावरची साई घेतलेली आहे डेकोरेशनसाठी, थोडीशी टाकली, तुम्ही बघू शकता. दिसायलाही खूप छान दिसते आणि खायलाही खूप मस्त लागेल. आणि गाईज, ही कॉफी मी दीदीला टेस्ट करायला दिली, तर ती म्हणाली खूपच छान झालेली आहे. आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.